नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar D G nine. हल्ली इंटरनेट किंवा या सगळ्या सोयी झालेल्या आहेत. आपल्याला काही आणायचं असेल तर आपण घर बसल्या सगळं काही मागवू शकतो. म्हणजे प्रत्येक वेळी आपल्याला बाहेर जावं लागत नाही. आपला मोबाईल हातात असतो, वेगवेगळ्या साईट्स आहे, ॲमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, त्याच्यावर आपण काहीही मागवलं घरपोच आपल्या घरी येतं. पण हल्ली हे सायबर क्राईमवाले जे आहेत त्यांनी आता याला लक्ष केलंय. म्हणजे माझ्या ओळखीत सुद्धा अनेकांना कुठलीही गोष्ट मागवली नाही तरी सुद्धा घरी आली आणि घरी आल्यावर घरी जे कोण असतात ते पटकन पैसे देऊन टाकतात, कारण आपण काही ना काही मागवतच असतो. पण हा सुद्धा हल्ली एक फ्रॉड झालाय. आता तुम्ही म्हणाल हा कसला फ्रॉड आहे किंवा हा कसा करता येतो, तर आजच्या भागातून आपण हेच जाणून घेणार आहोत. आणि आपण सुजाण नागरिक आहोत त्यामुळे आपल्याला अवेअर व्हायचंय आणि हेच आजच्या भागातून जा-, आपल्याला समजून घ्यायचंय. आणि आपल्यासोबत आहेत cyber expert Omkar Gandhe sir. नमस्कार सर, पुन्हा एकदा आकार परिवारात मी तुमचं मनापासून स्वागत करते.
नमस्कार.
अ, ओंकार सर गेल्या आठ ते नऊ वर्षापासून सायबर एक्सपर्ट म्हणून काम करतायत, लोकांमध्ये जनजागृती करतायत. कारण हल्ली cyber crime हा कुठल्या फॉर्मॅटमध्ये होईल हे सांगता येत नाही आणि आपण कसे फसू हे कोणीच सांगू शकत नाही. आणि ते महत्वाचं जे काम आहे की कोणी अडकू नये ते ओंकार सर करतायत. सर नमस्कार. अ, खरं म्हणजे हल्ली सायबर गुन्हेगार जे असतात ते वेगवेगळी शक्कल लढवत असतात आणि हल्ली आपण ऑनलाईन बऱ्याच गोष्टी मागवतो, पण ऑनलाईन जे मागवतो त्यामध्ये सुद्धा आता फ्रॉड व्हायला लागलेत, तर ते नेमके प्रकार काय आहेत?
बरोबर. सो आपण ऑनलाईन ज्या काही गोष्टी मागवतो तर त्यामध्ये साधारण आपण चार पाच प्रकार म्हणू शकतो की आपण ऑनलाईन इलेक्ट्रॉनिक वस्तू मागवतो, काही बुक्स असतील ते मागवतो किंवा काही काही वेळेला मोठ्या वस्तू असतील त्या मागवतो.
हम्म. बरोबर.
सो बऱ्याच वेळेला आपण अशा गोष्टी मागवतो की ज्या अ, कुठेही मिळत नाहीत आणि त्या एक्सक्लुझिव्ह साईट्सवरच असतात. त्या साईट्समध्ये पण धोका असू शकतो, पण त्या वेळेला अ, जसं ॲमेझॉन आहे किंवा फ्लिपकार्ट आहे तर यांची एक डेडिकेटेड डिलिव्हरी आहे. पण काही काही साईट्स अशा असतात ज्यांची डेडिकेटेड डिलिव्हरी नसते, ज्यांचे थर्ड पार्टी व्हेंडर्स असतात आणि तिथून हे सगळे फ्रॉड्स जे आहेत ना ते स्टार्ट होतात.
हम्म.
डेटा लीक असेल किंवा मग हे फ्रॉड्स असतील. तर या डिलिव्हरी फ्रॉड्समध्ये मुळात अ, तीन प्रकार येतात असं आपण म्हणू शकतो. यातला पहिला प्रकार जो आहे तो पहिला प्रकार आहे की यामध्ये तुम्ही कुठली ऑर्डर केलेलीच नसते, तुमच्याकडून कुठलीही ऑर्डर प्लेस केलेली नाहीये, बट तुमच्याकडे घरी कुरिअरवाला येतो, बेल वाजवतो आणि तुम्हाला सांगतो की कुरिअर आलेलं आहे आणि पन्नास हजार रुपये कॅश ऑन डिलिव्हरी आहे, तर अमाऊंट देऊन टाका. समोरचा माणूस घाबरतो कारण मी ऑर्डर केलेली नाही, त्यात कॅश ऑन डिलिव्हरी आहे, तर मी देऊ का नको देऊ.
हम्म.
आणि त्या व्यक्तीला या प्रश्नामध्ये पाडून तो कुरिअरवाला जो आहे तो त्याला सांगतो की आता सर तुमची ऑर्डर नसेल तर मला रिटर्न कोड द्या, मी रिटर्न जातो, कारण एक तर पैसे द्या नाही तर रिटर्न कोड द्या. जर पैसे दिले तर प्रॉब्लेम, जर पैसे नाही दिले तरी प्रॉब्लेम कसा, कारण तो रिटर्न कोड मागतोय आणि येतो मोबाईलवर, घाई गडबडीत रिटर्न कोड दिला जातो आणि तो कुरिअरवाला दोन चार मिनिटाच्या अंतरावर पण नसेल आणि तुम्हाला ट्रान्झॅक्शनचा एक मेसेज येतो की तुमच्या अकाउंटमधून एक लाख रुपये दोन लाख रुपये कट झालेले.
हम्म, हम्म. बापरे! हां.
आणि ते कसे होतात, कारण तो जो रिटर्न कोड दिलेला आहे तो ओ टी पी होता बँकेचा, पण त्याच्याशी बोलण्याच्या घाई घाई गडबडीत आणि आपण ऑर्डर केली आहे नाही केली आहे, कोणी केली आहे आणि कॅश ऑन डिलिव्हरी आहे, मग वस्तूत काय असेल, मग कोणी केले असेल, माझ्याकडेच कसे असेल, असे अनेक प्रश्नांनी भंडावून सोडलेलं असतं आपल्याला आणि त्यात आपण ओ टी पी देऊन टाकतो आणि त्याला नाव दिलेलं असतं रिटर्न कोड, पैसे गेले.
हं, हं. हं, हं, हं. अच्छा.
या एका फ्रॉडनी इतक्या लोकांना जवळपास या फ्रॉडमध्ये अडकवलेलं आहे आणि हा फ्रॉड झाल्यानंतर साधारण तासभर त्या माणसाला कळतच नाही नक्की काय झालं, कुरिअर कधी आलं, कसलं आहे, कोणाचं आहे, मी ओ टी पी दिलाय का नाही दिलाय आणि पैसे कसे कट झाले.
हं. हं.
आणि मग तो माणूस बँकेत जाणार, मग बँक सांगणार की तुम्ही ट्रान्झॅक्शन केलेलं आहे, कारण तो ओ टी पी ट्रान्झॅक्शनचा होता आणि तुम्ही ओ टी पी दिला म्हणजे कस्टमरची चूक आहे असं बँक म्हणणार आणि हा फ्रॉड एकदम सक्सेसफुल होतो.
बरोबर.
आणि एवढं सगळं होईपर्यंत फिजिकली तो स्कॅमर तुमच्या दारातून येऊन निघून जातो, तरीही तो माणूस काही करू शकत नाही.
बरोबर.
आणि जरी केलं जरी केलं तरी तो माणूस म्हणेल मी तर कुरिअरवाला आहे, मी तर डिलिव्हरीवाला आहे, मला तर काहीच माहिती नाही.
हं, हं. बरोबर.
कारण लिंक पाठवणारा तो कुरिअरवाला नाहीये, तो फक्त ओ टी पी सांगायला सांगतोय, लिंक वेगळ्यानेच कोणीतरी पाठवलेली आहे.
हं.
कदाचित तो कुरिअरवाला त्यात सामील असेल किंवा नसेल, पण आतापर्यंत कधीही नाईन्टी नाईन पर्सेंट वेळेला कुरिअरवाला पकडला गेलाच नाही या फ्रॉडमध्ये.
बरोबर.
सो यामध्ये अवेअरनेस या टाईपमध्ये खूप गरजेचं आहे. दुसरा जो प्रकार आहे त्या प्रकारामध्ये कुठल्याही प्रकारची आपण ऑर्डर केलेली नाही, जशी याच्यातही केलेली नाही तशी इथेही केलेली नाहीये, बट यावेळेला फिजिकली तुमच्या घरी कोणी येत नाही.
हं. बरोबर. हं.
तुम्हाला कॉल येतो की सर तुमचं हे नाव आहे, तुमचा हा ॲड्रेस आहे, आपण म्हणतो बरोबर आहे, आणि मी एअरपोर्ट ऑथॉरिटीमधून बोलतोय किंवा मी एक्साईज डिपार्टमेंटमधून बोलतोय, तुमचं कुरिअर आलेलं आहे, साधारण ते इतक्या ग्रॅमचं आहे, इतकी साईज आहे, इतकी विड्थ आहे, या कलरचं ब्राऊन कलरचं त्याला कव्हर आहे, ब्लॅक कलरचं कव्हर आहे आणि यामध्ये सापडलेत सोनं किंवा सोन्याची बिस्किटं किंवा ड्रग्ज आणि तुमच्या नावाचं आहे, सो तुमचंच आहे, सो तुम्हाला हे क्लेम करावं लागेल, तुमच्यावर चार्जशीट फाईल होईल, तुमच्यावर गुन्हा दाखल होईल आणि आता तुम्हाला हे प्रकरण पुढे न्यावं लागेल, आम्ही कोर्टात नेऊन तुम्हाला अटक होईल.
हं. अच्छा. हं. हं.
जसं digital arrest चा प्रकार होता तसाच हा एक प्रकार आहे, पण या प्रकारात कसं थांबवलं जात नाही, फास्ट फ्रॉड आहे, कारण त्या माणसाने फोन ठेवून जर खरंच काही चौकशी केली तर प्रॉब्लेम होऊ शकतो.
हं.
मग माणूस घाबरतो, मग तो म्हणतो की ठीक आहे की तुम्हाला सेटलमेंट करायचं असेल तर मी लिंक पाठवतो, मला इतके इतके देऊन टाका अमाऊंट आणि आपण हे प्रकरण इथेच क्लोज करून टाकू.
बरोबर. हं.
समोरचा माणूस लिंक पाठवतो किंवा एक क्यू आर कोड वगैरे पाठवतो किंवा रिक्वेस्ट पाठवतो upi ला, हा माणूस पे करतो आणि फोन कट.
हं.
त्याला वाटतं आपण सुटलो आणि जेव्हा त्याला कळतं की हा प्रकार आहे एक फ्रॉडचा, तेव्हा त्याचे डोळे उघडतात, पण तोपर्यंत सात आठ दिवस गेलेले असतात, बँकही रिप्लाय करणार नाही ना, तिथं एअरपोर्ट ऑथॉरिटीला जाऊन उपयोग आहे किंवा कुठल्याही सरकारी कार्यालयात जाऊन उपयोग आहे, काहीच नाही.
हं, हं. बापरे! हं.
हा पूर्ण मोठा फ्रॉड आहे.
हं.
या दोन फ्रॉडपेक्षा अजून एक मोठा एक आपण स्कॅम म्हणू शकतो की तो तिसरा, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची तुम्ही ऑर्डर केलेली नाही, कुठल्याही प्रकारचे तुम्हाला फिजिकली कोणी येणार नाहीये, बट तुम्हाला माहिती आहे की माझ्याकडे नेहमी डिलिव्हरी येत असते किंवा मग माझ्याकडे काही ना काहीतरी पार्सल येत असतात, जसं पॅन कार्ड आहे, क्रेडिट कार्ड आहे किंवा क्रेडिट कार्डचे बिल्स आहेत, काही ना काहीतरी डिलिव्हरी येतच असते.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
असा अचानक तुम्हाला मेसेज येईल इंडिया पोस्टचा की इंडिया पोस्टमध्ये तुमचं जे काही डिलिव्हरी आहे ती अडकलेली आहे, सो लिंकवरती क्लिक करा आणि स्टेटस बघा. सो इंडिया पोस्टचं नाव घेतलंय किंवा एखाद्या बँकेचं नाव घेतलेलं आहे, आपण क्लिक करतो किंवा काही वेळेला लिहिलं असतं की तुमचं क्रेडिट कार्ड येत आहे आणि ते अडकलंय, क्लिक करा.
हम्म, हम्म.
लिंकवरती क्लिक केल्यानंतर कुठलीही माहिती मागितलेली नसते, काही नाही, सगळं तुमचं नाव असतं, तुमचं क्रेडिट कार्ड आहे, ट्रान्झिटमध्ये अडकलेलं आहे, सो तुम्हाला एक नॉमिनल फी भरायची आणि अमाऊंट एकदम छोटी असते, म्हणजे अठ्ठावीस रुपये भरा, पाच रुपये भरा, चार रुपये भरा आणि तिथं लिंक दिलेली असते.
हम्म. अच्छा. हां.
लिंकवरती क्लिक केलं की बाय डिफॉल्ट ते एक तर फोनपे नाही तर गुगल पे किंवा पेटीएम कुठेतरी ओपन होते.
हम्म.
आपल्याला वाटतं की ठीक आहे आठ रुपये भरायचे आहेत, वीस रुपये भरायचे आहेत, आपण upi जो पिन जो आहे तो टाकतो आणि टिक मार्क येते, पैसे कट झाले.
बरोबर.
आणि अचानक मेसेज येतो की एक लाख रुपये कट झाले, पन्नास हजार कट झाले.
अरे बापरे! हां.
आपण विचार करतो आपण अठ्ठावीस रुपयाची लिंकवरती क्लिक केलंय, मग माझे पन्नास हजार कसे कट झाले?
हम्म. कसं गे हां.
मग आपल्याला टेक्निकल बाजू जर बघितली आपल्याला कळतं की ते अठ्ठावीस रुपये दाखवण्याची लिंक आहे, ती व्हिजिबल लिंक आहे, बट बाय बॅकएंडनी तो जो पेमेंट गेटवेनी ट्रान्झॅक्शन केलेलं आहे ती मोठ्या अमाऊंटचं केलेलं आहे आणि आपण ट्रान्झॅक्शन अमाऊंट बघत नाही. आपण त्या काही गडबडीत असतो, अरे माझं कुरिअर अडकलंय, माझं पॅन कार्ड अडकलंय, माझं क्रेडिट कार्ड अडकलंय, आणि आपण अमाऊंट खूप छोटी आहे, वीस रुपये, पाच रुपये, दोन रुपये, एक रुपया, एक रुपयाचे फ्रॉड्स खूप आहेत यामध्ये.
हम्म. हां. बापरे!
म्हणजे आपण याला फ्रॉड वन असं म्हणू शकतो, एक टेक्निकल टर्म आहे की एक रुपयाचा फ्रॉड म्हणजे तुम्ही कधीही बघितलं असेल एक रुपयाचा अमाऊंटला महत्व काय, जर तुम्ही लोन काढत असाल तर त्यासाठी एक ई सी एस करावं लागतं, ई मॅन्डेट, ज्यामध्ये ठराविक तारखेला तुमची अमाऊंट कट होईल.
हां. हम्म. बरोबर.
त्या ई सी एस करण्यासाठी एक रुपया तुमच्या अकाउंटमधून कट केला जातो आणि दुसऱ्या क्षणाला अकाउंट व्हेरीफाय होऊन तो त्या एक रुपया तुम्हाला रिटर्न केला जातो.
बरोबर.
म्हणून या एक रुपयाला महत्व आहे. सो जे फ्रॉड्समध्ये असे अडकलेले असतात क्रेडिट कार्ड किंवा मग पॅन कार्ड किंवा कुरिअर, तेव्हा सांगितलेलं असतं एक रुपया पे करा, तुमचं अकाउंट व्हेरीफाय होईल आणि तुम्हाला एक रुपया परत मिळेल.
हम्म.
एक रुपयावर क्लिक केल्यावर पिन टाकला जातो आणि मोठी अमाऊंट कट होते.
अच्छा.
मग आता हा पिन टाकताना आपल्याला अमाऊंट दिसत नाही का, तर डेफिनेटली दिसते. म्हणजे काही लोक कमेंटमध्ये नक्की लिहितील की अमाऊंट दिसते, तेवढं लक्ष पाहिजे वगैरे, तर डेफिनेटली लक्ष पाहिजे. बट आपण विचार काय करतो, मी आता दोन रुपयाच्या लिंकवर की एक रुपयाच्या लिंकवरती क्लिक केलंय, सो मी पिन टाकून देतो, काम झालं.
झालं.
अमाऊंट कोणी बघत नाही. सो बारीक अक्षरात अमाऊंट दिलेली असेल तर ती बघायची आणि मगच पिन टाकायचा. अदरवाईज तुम्ही हे पेमेंट नाही केलं तरी चालू शकतं. तुम्ही बँकेला व्हिजिट करा, तुम्ही त्या पोस्टात जा, बट असं काही पेमेंट करू नका.
हम्म. बरोबर. म्हणजे एक ओ टी पी किंवा एक लिंक याच्यामुळे आपण केवढ्या मोठ्या फ्रॉडमध्ये फसू शकतो याची उदाहरण आहे. आणि तुम्ही पोस्टाचं सांगितलं, म्हणजे हल्ली गव्हर्नमेंट ज्या ज्या ठिकाणी आहे, आता इंडियन पोस्ट ऑफिस आहे, तर त्याच्यावर आता हे हॅकर किंवा हे जे स्कॅमर असतात त्यांचं लक्ष असतं.
पण याच्यातून वाचायचं कसं हे तर लक्षात आलंच, तुम्ही सांगितलंच. पण टार्गेट ऑडियन्स काय असतो, ते कोणाला नेमकं टार्गेट करतात? कारण हल्ली आपण फोनपे किंवा आपण अशा हे जे आपण मागवतो ऑनलाईन जे, ते सगळेच जण करतात, तर मग त्यांचा टार्गेट ऑडियन्स कोण असतो?
बरोबर. सो आता या फ्रॉड्समध्ये कसं आहे की एक फिक्स अमाऊंट नाही आहे, कुठल्याही अमाऊंटचे माणसं आपल्याला चालू शकतात.
हम्म.
त्या स्कॅमर्सच्या नजरेने जर विचार केला तर ज्याला दोन रुपये तीन रुपये हा ही अमाऊंट ओके आहे तो क्लिक करणारा माणूस म्हणजे आपला एक कस्टमर असं ते म्हणू शकतात.
हम्म. हम्म. कस्टमर. अच्छा.
तर मग हे रँडमली कोणालाही मेसेज पाठवतात, कोणालाही, जो क्लिक करेल तो करेल.
अच्छा, कोणालाही.
हजार लोकांना लिंक पाठवली तर त्यातले दहा वीस पंधरा लोक क्लिक करतील, एक तरी पेमेंट करेलच आणि ते आणि ते पेमेंट जे ते मोठं असणार आहे.
हम्म. बरोबर. एक फसेलच त्यांच्या जाळ्यात. हं. बरोबर.
त्यामुळे मग आणि आजकाल मेसेजेस किंवा व्हॉट्सअप करणं फ्री आहे, त्यामुळे कितीही अनलिमिटेड लोकांना जसं कोल्ड कॉल येतात लोनसाठी, कार्डसाठी, तसे कोल्ड मेसेजेस आहेत, रँडम पाठवून द्यायचे, क्लिक केलं तर केलं, नाही केलं तर कुठं नुकसान आहे.
बरोबर. हम्म. हम्म. काय झालं? हां.
या पद्धतीने हे स्कॅम्स केले जातात. आणि दुसरा जो आहे की जसं डंप डेटा विकत मिळतो की नाव नंबर, तसा मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात हा डंप डेटा लीक आहे आणि तो विकत मिळतोय, ज्यामध्ये तुमचं नाव असतं, ॲड्रेस असतो, तुमचं गाडी आहे गाडी नंबर, तुमच्याकडे पॅन कार्ड आहे तर पॅन कार्ड नंबर, तुम्ही I T R किती फाईल करता, तुम्ही कुठे राहता, तुम्ही कुठे जॉब करता, असं खूप डेटा विकत मिळतो.
हम्म, हम्म. अच्छा, बापरे. हम्म. हम्म. अच्छा.
आणि हा डेटा कसा मिळत असेल किंवा हा डेटा मिळतच नाही असं पण काही लोकांना वाटू शकतं. तो हा डेटा कसा मिळतो? वेगवेगळ्या कंपन्यांकडून हे डेटा विकले जातात.
अच्छा.
कारण या डेटाचा यूज ॲडमिशनसाठी होतो, कॉलेज स्कूलच्या ॲडमिशनसाठी, पॅन कार्डच्या डेटाचा उपयोग क्रेडिट कार्ड्स विकण्यासाठी, लोन्स विकण्यासाठी, त्यानंतर लाईफ इन्शुरन्स विकण्यासाठी होतो.
हम्म. बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाड्या, car, two wheeler, four wheeler या विकण्यासाठी होतो, मोठे मोठे टूर्सचे पॅकेजेस विकण्यासाठी होतो.
हम्म.
त्यामुळे हा डेटा मार्केटमध्ये आहे आणि हा सर्रास विकला जातो. स्कॅमर्सकडून पण हा डेटा विकत घेतला जातो आणि रँडम मेसेजेस येतात, जो फसेल तो फसेल. आणि रँडम म्हणजे इतकंही रँडम नसतात, कोडिंग केलेलं असतं प्रॉपरली.
हम्म.
समजा जर एक्स वाय झेड नावाच्या व्यक्तीला पाठवलंय तर लिंक ओपन केलं की तिथं मिस्टर एक्स वाय झेड असं नाव असणार आहे, कारण ते डेटामध्ये मला नाव मिळालेलं आहे, नंबर मिळालेला आहे.
हां, ओके. हम्म.
सो मी त्या नंबरला पाठवताना कस्टमाइज किंवा पर्सनलाइज मेसेज पाठवेल की हॅलो मिस्टर एबीसी आणि खाली मेसेज.
हम्म, मेसेज बरोबर.
त्यामुळे त्याला असं वाटेल की रँडम नाही आहे, की माझं नाव आहे म्हणजे माझ्यासाठीच आहे, आणि लिंक दिलेली, क्लिक केलं की गेले पैसे.
मग हां, बरोबर. बरोबर. आता तुमच्याकडे अशा अनेक तक्रारी येत येत असतील, पण याच्यामध्ये जर ज्यांचे पैसे गेले ते परत मिळतात का? किंवा हे जे स्कॅमर असतात ते सापडतात का?
प्रश्न खूप चांगला आहे, बट मी प्रेक्षकांना सांगेन की अनफॉर्च्युनेटली सक्सेस रेशो जो आहे कंप्लेंट्स केल्यानंतर पैसे परत मिळण्याचा हा खूप कमी आहे.
हम्म.
जर आपण पूर्ण महाराष्ट्राचं एक्झाम्पल घेतलं तर साधारण दोन लाखाच्या आतली जर रक्कम असेल तर ते मिळण्याचे चान्सेस ऑलमोस्ट झिरो आहेत.
हम्म. बापरे.
नाही होणार. जर मोठी अमाऊंट असेल तर डेफिनेटली काही ना काहीतरी वर्कआउट होऊ शकतं. बट जर तुम्ही फोर्टी एट आवर्सच्या आतमध्ये कंप्लीट केली तर, अठ्ठेचाळीस तासांच्या आतमध्ये जर कंप्लेंट केलेली असेल तर काही ना काहीतरी ऍक्टिव्हिटी होते.
अच्छा. हं.
कारण या आपण जर हे टेक्निकली बघितलं तर तुमच्या अकाउंटमधून पैसे जाण्यापासून स्कॅमरच्या अकाउंटमध्ये पैसे मिळेपर्यंत बरेच एंटिटीजमध्ये वर्क होतात.
हं.
जसं तुमची बँक आहे, तुमचं U P I, PhonePe, Google Pay जे ॲप आहे ते, त्यानंतर समोरच्याचं upi, समोरच्याची बँक मधला पेमेंट गेटवे असेल तर तो, या पाच सहा एंटिटीजमधून ते पैसे जातात, विदिन अ सेकंड जातात.
हं. बरोबर. हं.
बट सेटलमेंट पिरियड पण काही असतो. त्या सेटलमेंट पिरियडमध्ये त्या फोर्टी एट आवर्समध्ये तुमची बँक समोरच्या बँकेला रिक्वेस्ट करून ते ट्रान्झॅक्शन स्टॉप करू शकते किंवा सेम बँक असेल तर अमाऊंट रिकव्हर पण करता येऊ शकते.
करता येऊ शकतं.
बट फ्रॉड झालाय हे कळायलाच तुम्ही एक आठवडा लावत असाल आणि त्यानंतर तुम्ही कंप्लेंट करायला जात असाल तर पोलीस कंप्लेंट घेणार नाहीत, कारण होऊच शकत नाही.
हं.
मग तेव्हा लोक पोलिसांना नाव ठेवतात की पोलीस कामच करत नाही.
बरोबर. बरोबर.
बट आम्ही ओरडून ओरडून तेच सांगतो की अठ्ठेचाळीस तासात करा, इमिजिएट करा. तुम्हाला नाही माहिती काही तर सायबर तज्ञांची मदत घ्या, बट माहिती करून घ्या की नक्की माझ्यासोबत काय घडलंय.
काय घडलंय?
फ्रॉड नसेल तर काहीच अडचण नाही, पण फ्रॉड झालेला असेल तर तुम्हाला लगेच लिगल ॲक्शन घेता येईल.
हं. बरोबर.
मोस्टली हे फ्रॉड्स कंप्लेंट करता येऊ नये अशाच वेळेला होतात, म्हणजे शनिवारी रात्री, रविवारी सकाळी, रविवारी दुपारी, रविवारी रात्री.
हं.
कारण या वेळेला मोस्टली लोक बाहेर जात नाहीत.
बरोबर.
रात्रीची वेळ असेल ना, अकरा बाराच्या दरम्यान जर फ्रॉड झाले तर कोणीच जाऊ शकत नाही बाहेर.
हं.
कंटाळा करतो, उद्या सकाळी जाऊ, उद्या सकाळी म्हणलं की गेले आठ नऊ तास गेले.
जाऊ. हं. गेलं. बरोबर. म्हणजे एक वेळ आपला पाकीट मारलं, तसे पैसे चोरीला गेले तर त्याला त्या चोराला पोलीस पकडून आणू शकतात, पण याच्यामध्ये चान्सेस कमी आहेत. आता आपण हे ऑनलाईन upi किंवा गुगल पे, फोन पे बद्दल बोलतोय. बऱ्याचदा चुकून कोणाच्या तरी अकाउंटमधनं आपल्याला पैसे येतात, मग ते म्हणतात अरे मला दे, किंवा आपण एक्स्ट्रा देतो, असं पण होतं. आता हल्ली यातनं पण फ्रॉड होत आहेत, तर ती टर्म नेमकी काय आहे?
बरोबर. सो तुमच्या अकाउंटला जर असे कोणाचे चुकून पैसे आले आणि तुम्ही जर ते परत करायला जात असाल तर अजिबात करू नका, कारण हा जंक डिपॉझिट फ्रॉड आहे.
हं.
मग आता जंक डिपॉझिट फ्रॉड म्हणजे काय, की समोरचा जो स्कॅमर आहे हा तुमच्या गुगल पेला पाचशे रुपये हजार रुपये टाकून देईल.
हं. हं.
तुम्हाला मेसेज येईल की कोणीतरी क्रेडिट केले आणि आपण ते चेक करणार, अरे कोणाचे तरी आलेत, आणि आपण विचार करत असतानाच लगेच कॉल येतो की मी असं असं बोलतोय, की हिंदीत बोलत असेल की माझे पैसे चुकून आलेत, मी खूप जेन्युइन आहे.
बरोबर.
समोरची मोस्टली वेळेला मुलगी बोलते की मी माझी फी भरत होती की माझ्या आईच्या उपचारासाठी पाहिजेत, मी मेडिकलवाल्याला ट्रान्सफर करत होती, मी औषधं घ्यायला आलेली आहे, तर मला पटकन तेवढे द्या.
हं. घ्या.
म्हणजे थोडं माणसाचं माणुसकी जागी होते आणि ठीक आहे ठीक आहे पाठवतो.
हं.
मग ते म्हणतात कसं पाठवू, कुठं पाठवू, कारण आपल्याला आलेले दिसतात, पाठवायचे कुठे.
कुठे? हं.
मग ती म्हणते मी रिक्वेस्ट पाठवते तुम्हाला. मग ती पेमेंटची रिक्वेस्ट पाठवते. पेमेंटची रिक्वेस्ट पाठवल्यानंतर ती कॉलवर बोलत असते की स्पीकर फोन चालू असतो, अरे हो बाळा पाठवतो पाठवतो असं म्हणून लोक पटकन पिन टाकतात आणि पैसे कट होतात.
हं.
पण ती रिक्वेस्ट किती अमाऊंटची आलेली आहे हे बघणं गरजेचं असतं.
अच्छा.
ती रिक्वेस्ट खरंच शंभर दोनशे दीडशेची आली आहे का, की दहा हजारची आहे की वीस हजारची आहे, हे बघणं गरजेचं आहे.
हं.
आता ही रिक्वेस्ट कितीची आहे हे न बघितल्यामुळं हा फ्रॉड होतो. आणि आता म्हणजे तुमचा पुढचा प्रश्न असेल की याच्यावरती मग उपाय काही नाही केलेला का, तर उपाय याच्यावरती दोनच आहेत.
बरोबर. काय? हां.
एक म्हणजे आकडा बघणं गरजेचं आहे, विश्वास ठेवायचा नाही.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्या इतक्या कंप्लेंट झाल्या आहेत की आता upi बरेचसे जे फेमस मोठे ॲप्स आहेत त्यांनी रिक्वेस्ट अमाऊंट जी आहे त्याला एक लिमिट केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही दोन हजारच्या पुढे मोठे अमाऊंट रिक्वेस्ट करू शकत नाही.
हं. बरोबर.
मग आता स्कॅमर्स आहेत, काहीतरी त्यांनी शोध लावलाच असेल, मग ते काय करतात, दोन हजार पाठवतात, आलेच नाही काका परत करा, परत रिक्वेस्ट टाकतात.
हां. मग ते डबल.
हा माणुसकी आहे, अरे बिचारी मेडिकलमध्ये उभी आहे, दोन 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 करत दहा एक हजार रुपये जरी झाले तरी अमाऊंट मोठी आहे.
हां. बरोबर. मोठी आहे. बरोबर. म्हणजे आपण माणुसकीच्या नावाने आपणच कशात तरी अडकतो, असा तो सगळा प्रकार आहे.
डेफिनेटली.
पण आता हे आपण वापरतोच, म्हणजे हे वापरण्याशिवाय पर्याय नाहीये. पण नजर चुकीने या सगळ्या गोष्टी होतात हे तर आपल्याला कळलं, त्यामुळे काळजी घेणं गरजेचं आहे. पण आता पुन्हा एक मुद्दा की तरीही लोकं अडकतातच, कितीही जनजागृती झाली तरी. त्यामुळे तुम्ही लोकांना काय सांगाल? बऱ्याचदा तरुण मुलं जे असतात ते थोडा याचा विचार करतात, पण जे मोठे असतात त्यांना हे वापरता येत नाही आणि ते घाईघाईने करतात.
बरोबर.
तर अशांसाठी कानमंत्र काय?
सो वयस्कर लोकांना मोस्टली एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की upi वापरताना तुम्ही शक्यतो रिक्वेस्ट ऍक्सेप्ट करू नका. जसं आपण सोशल मीडियाच्या फ्रेंड रिक्वेस्ट ऍक्सेप्ट करत नाही किंवा विचार करून करतो, तसं पेमेंट रिक्वेस्ट ऍक्सेप्ट करूच नका.
हं.
त्यांना सांगा क्यू आर कोड पाठवा, मी क्यू आर कोड स्कॅन करून पेमेंट करेल, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे कॉलवरती माणुसकी दाखवू नका. चुकून पैसे आलेत तर त्यांना सांगा मी तुला मनी ऑर्डर करेन, किंवा मग मला क्यू आर कोड पाठव, मी क्यू आर कोड स्कॅन करेन.
हं.
रिक्वेस्टनी कधीही पैसे परत करायचे नाही. किंवा मग विचार ॲड्रेस, जर गावातल्या गावात असेल, शहरात असेल, ओळखीच्या ठिकाणी असेल तर तुम्ही पैसे प्रत्यक्ष नेऊन देऊ शकता. तसं एकदा बोलून तर बघा, जर तो फ्रॉड असेल तर फोन ठेवून देईल, जर जेन्युइन पर्सन असेल तो डेफिनेटली काहीतरी तुम्हाला म्हणजे फरक तो कळून येतोच. तुम्ही चार प्रश्न विचारा, तुम्हाला जेन्युइन आणि खोट्यातला फरक डेफिनेटली कळेल. आणि जरी फ्रॉड झाला तरी आपल्याकडे एक सगळ्यात महत्त्वाचा ऑप्शन असतो की तुम्ही जवळच्या पोलीस स्टेशनला इमिजिएट व्हिजिट करा.
हं. बरोबर.
पोलीस कधीही म्हणजे हा खूप म्हणजे कॉलेज तरुणांसाठी मी नक्की सांगेन की कॉलेज कॉलेज गोईंग स्टुडंट जे आहेत ते पोलिसांना जरा घाबरतात. जर तुम्ही काही चूक केलेली नाही तर पोलीस तुम्हाला काहीही म्हणणार नाही.
बरोबर.
म्हणजे पोलीस मारतात असं बऱ्याच वेळेला मला वेबिनार्समध्ये किंवा सेमिनारमध्ये स्टुडंट सांगतात की पोलिसांची आम्हाला भीती वाटते, पोलीस मारतात.
हं. हं.
तर तुमची चूक नसेल तर पोलीस तुम्हाला काहीही म्हणणार नाहीत. इमिजिएट पोलीस स्टेशन गाठा, तुमच्या पालकांना घेऊन जा किंवा मग तुमच्यासोबत अजून दुसरं कोणी असेल त्यांना घेऊन जा, घडलेला प्रकार सांगा, कंप्लेंट करा, ऍप्लिकेशन द्या, तुमची गेलेली रक्कम परत डेफिनेटली मिळू शकते.
हं, हं.
पण वेळ गेला तर रक्कमही जाईल आणि तो आरोपी पकडला जाणार नाही.
बरोबर.
गुन्हेगार वाढत जातात आणि ते नवीन गुन्हा करत.
करतातच. बरोबर. म्हणजे आपल्याकडे एक म्हणतात ना, की शहाण्या माणसाने पोलीस स्टेशनची पायरी चढू नये, पण ती भीती असते लोकांमध्ये.
बरोबर.
पण एक प्रश्न विचारेल, अ, अठ्ठेचाळीस तासांच्या आत तुम्ही जसं म्हटलात कंप्लीट केली तर कुठेतरी आपले पैसे रिकव्हर होऊ शकतात. पण मग आपल्याकडची यंत्रणा त्याबद्दल अ, काही अजून आपण सक्षम करू शकतो का? तर तसा काही त्यामध्ये एक मार्ग आहे का?
बरोबर. आता सध्याची आपली जी यंत्रणा आहे ती थोडीफार कमी जास्त आहे.
हं.
आता तुम्ही कुठल्या शहरात कंप्लेंट करताय त्यानुसार आहे. मुंबई पुण्यासारख्या शहरांमध्ये ही यंत्रणा फास्ट वर्किंग आहे.
बरोबर.
थोडं तुम्ही टाउन एरियात, तालुका प्लेसला गेले तर ही यंत्रणा खूप स्लो आहे.
बरोबर.
या यंत्रणेत जे काही एंटिटीज इन्व्हॉल्व आहेत, जसं पोलीस आहेत, साध्या पोलीस स्टेशनला तुम्ही कंप्लेंट केली, तिकडून सायबर पोलीस स्टेशनला ते ट्रान्सफर केली जाते.
हं.
डायरेक्ट सायबरला केलेलं असेल तर वेल अँड गुड. त्यानंतर त्या बँकेला कॉन्टॅक्ट केला जातो, त्यानंतर त्या पेमेंट गेटवेला कॉन्टॅक्ट केला जातो, upi ॲपला कॉन्टॅक्ट केला जातो, जेवढे काही मध्ये एंटिटीज आहेत त्या सगळ्यांना कॉन्टॅक्ट केला जातो. बट हे कॉन्टॅक्ट जो आहे हा मेल थ्रू होतो, कुठेही फिजिकली पोलीस जात नाहीत, ईमेल थ्रू कम्युनिकेशन असतं.
हं. बरोबर.
सो त्या कंपनीला किंवा त्या बँकेला गव्हर्नमेंटकडून रिस्ट्रिक्शन्स आहेत की तुम्हाला रिप्लाय करायचा आहे, बट किती वेळात करायचा आहे याबद्दलचे रिस्ट्रिक्शन्स एवढ्या नाही आहेत.
हं. बरोबर.
आणि पोलिसांकडून त्या यंत्रणेला फोर्स केला जाऊ शकत नाही, बँकेला फोर्स केला जाऊ शकत नाही की मी मेल केलाय पाच मिनिटात रिप्लाय आला पाहिजे, कारण तो एम्प्लॉय नाही आहे.
हं, हं.
जसं एम्प्लॉय सांगू शकतो पाच मिनिटात मला रिपोर्ट आला पाहिजे, तसं बँक त्यांच्या वेळेनुसार त्यांचा लंच ब्रेक वगैरे सांभाळून मग आपल्याला रिप्लाय करतं पोलिसांना, आणि मग ते पुढे जे काही डिटेल्स आहेत ते पाठवले जातात.
बरोबर. हां.
या या वेळेला साधारण चोवीस ते अठ्ठेचाळीस तास लागू शकतात, त्यापेक्षा कमी वेळात डेफिनेटली होऊ शकतं.
बरोबर.
म्हणजे तासाभराची प्रोसेस आहे तसं बघितलं तर, पण सगळ्यांनी इफेक्टिव्हली काम केलं तर, म्हणून हा अठ्ठेचाळीस तासाचा पिरियड दिलेला आहे.
हं, हं.
त्यानंतर ती अमाऊंट कुलिंग ऑफ होते, बफरमधून निघून जाते आणि ती आपल्याला परत रिव्हर्स बँकेलाही आणता येत नाही.
बरोबर. बरोबर. मला वाटतं आज पण तुम्ही या भागामध्ये एक मोलाचा सल्ला जो आहे तो आमच्या सगळ्या प्रेक्षकांना दिलाय. कारण प्रत्येक जणच पै पै जमवत असतो, कष्टाची कमाई असते आणि ती अशा गोष्टींमुळे जर एका क्षणात जात असेल तर त्याच्यासारखं दुःख आपण कोणीच म्हणू शकत नाही.
बरोबर.
तेच मोठं दुःख आहे. त्यामुळे अतिघाई संकटात नाही असं आपल्याकडे एक म्हण आहे. तर त्या म्हणीनुसार घाई करायची नाही आणि सगळं चेक करायचं आणि मगच पुढचा जो आपलं काही ऍक्शन आहे ती करायची, हे महत्वाचं आहे. पुन्हा एकदा खरंच धन्यवाद सर, कारण या गोष्टी समजणं खूप गरजेचं आहे. कारण या छोट्या गोष्टी असतात आणि त्याच कधीतरी आपण समजत नाही किंवा नजरअंदाजाने आपल्याकडनं राहून जातात. त्यामुळे खरंच सोप्या भाषेत तुम्ही आम्हाला सांगितलं त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद सर. थोडक्यात घाई करायची नाही, विचार करा. एक एक शून्य एक एक आकडा महत्वाचा आहे, नाहीतर अशा फ्रॉडमध्ये आपण अडकत जाऊ. हे वापरणं ही आजच्या काळाची गरज आहे, पण हे वापरत असताना हुशारीने वापरणं ही आपली जबाबदारी आहे. आजचा भागही तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. पुन्हा अशाच वेगवेगळ्या इंटरेस्टिंग विषयासह आपण भेटणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहत रहा aakar digi nine. नमस्कार.